आज आहे रामनवमी आणि आजच्या दिवसाला आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. येणारा काळ आपल्याला भरभराटीचा आणि समृद्धीचा जावो आणि रामाच्या कृपेनं, त्याच्या नामाच्या कृपेनं आपल्या सर्वांवर बा चांगल्या बाजारभावांची स्थिती राहो, चांगल्या बाजारभावाची कृपा राहो. तर आता आपण समजून घेणार आहोत की मागच्या आठवड्यामध्ये बाजारभावाचे ट्रेंड काय राहिले, कुठल्या बाजारामध्ये बाजारभाव वाढले आणि संपूर्ण भारतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामधले जे काही निवडक शहरं मी घेतली आहे त्या ठिकाणी कुठल्या बाजारामध्ये बाजारभावाचे ट्रेंड जे आहे ते पडते राहिले. याच्या व्यतिरिक्त मला कोणीतरी प्रश्न विचारला होता की पांढऱ्या कांद्याचे काय भाव आहे, तेही मी आता सांगणार आहे. दुसरी गोष्ट, मी सोलापूरचा आहे, माझा कांदा काढून ठेवला आहे तर मी तो हैदराबादला किंवा बंगलोरला विकायचा का, तिथली काय परिस्थिती आहे. तर चला आपण आज हा सगळा साप्ताहिक आढावा समजून घेऊया आणि बाजारभाव चढते आहे उतरते आहेत ते सध्या बघूया. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करेन की चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमी स्वागतच आहे. दुसरी गोष्ट, बाजारभावाचा जो डिस्क्लेमर आहे तो पण देतो की बाजारभाव हे हवामान, आवक आणि एकूण बाजाराची स्थिती जी आहे, एकूण उत्पादन जे आहे त्यावर अवलंबून असतात. मी इथे किंवा आम्ही जे ॲग्रो शिवारमध्ये सांगत असतो ती एक माहिती आहे की ज्या माहितीचा संदर्भ म्हणून आपल्याला उप उपयोग करायचा आहे. इथं जे अंदाज सांगत असतो त्या अंदाजामध्ये ते शंभर टक्के खरे होतील का किंवा तसंच होतील का याची परिस्थिती त्या त्या बाजार समितीवर अवलंबून असते, त्या त्या बाजारावर अवलंबून असते. त्यामुळे याच्यानंतर या बाजारभावावर किंवा या बाजारभावाच्या अंदाजावर आपण प्रत्यक्ष काही ॲक्शन घेण्यापूर्वी, प्रत्यक्ष विक्रीला नेण्यापूर्वी आपल्या स्थानिक परिस्थितीचा परिस्थितीचा विचार करावा. हे मी वेळोवेळी वेगवेगळ्या कमेंटमधनं सांगत असतो. आजही हा डिस्क्लेमर देतोय आणि आपण पुढे जाऊया. सर्वप्रथम राज्यातली काय परिस्थिती आहे या सगळ्या आठवड्यामध्ये, म्हणजे सोमवार ते शनिवारच्या दरम्यान. तर सोमवार एकतीस मार्च ते पाच एप्रिलच्या आठवड्याची सगळी माझ्याकडे आक आकडेवारी आहे. एकतीस मार्च ते पाच एप्रिल वीसशे पंचवीस दोन हजार पंचवीस. तर एकतीस मार्च मार्च रोजी संपूर्ण राज्यामध्ये केवळ सोळा हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल कांदा आवक झाली आणि उन्हाळी कांद्याला सरासरी भाव होता अकराशे अठ्ठ्याण्णव, लाल कांद्याला सरासरी भाव होता अकराशे एक्कावन्न आणि पांढऱ्या कांद्याला सरासरी बाजारभाव होता बाराशे तीन. पांढऱ्या कांद्याला या दिवशी चांगले भाव होते तुलनेमध्ये एक थोडेसे पाच दहा रुपयांनी. एक एप्रिल रोजी जी कांदा आवक झाली संपूर्ण राज्यात ती वाढली आणि ती झाली एकाहत्तर हजार नऊशे क्विंटल. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव परत वाढले, बाराशे अठरा रुपये प्रति क्विंटल असे झाले. लाल कांद्याचे बाजारभाव जे झाले ते एक का दोनच रुपयांनी वाढले, ते अकराशे त्रेपन्न. हे सगळ्या महाराष्ट्राच्या बाजारभावांची सरासरी आहे. काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी जास्त असू शकतात. आणि पांढऱ्या कांद्याचे पण बाजारभाव वाढले, ते बाराशे दहा रुपये झाले. दोन एप्रिल रोजी कांद्याची आवक ही दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे, दोन लाख बावीस हजार क्विंटल. त्यामुळे कांद्याचे जे बाजारभाव आहे ते स्थिर राहिले, बाराशे पंधरा रुपये सरासरी उन्हाळी कांद्याचे, लाल कांद्याचे अकराशे त्रेपन्न रुपये आणि पांढऱ्या कांद्याचे घसरले दोन ते तीन रुपयांनी आणि तिथे अकराशे अठ्ठ्याण्णव रुपये ते झाले, म्हणजे साधारण बाराशे रुपये राहिले. तीन एप्रिलला परत आवक वाढली, दोन लाख एकोणचाळीस हजार क्विंटल झाले, दोन लाख एकोणचाळीस हजार चारशे एकाहत्तर क्विंटल. बाजारभावामध्ये मात्र दोन का तीनच रुपयांचा फरक पडला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उन्हाळी कांद्यासाठी. तर उन्हाळी कांद्याला जे बाजारभाव होते या दिवशी तीन एप्रिलला ते बाराशे एकोणीस रुपये होते, लाल कांद्याला जे होते ते अकराशे बावन्न रुपये होते आणि पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव परत घसरले, ते अकराशे सत्त्याण्णव रुपये राहिले. फार घसरण नाही आहे, साधारण दोन ते तीन रुपयांची सगळ्या महाराष्ट्र लेवलची सरासरी घसरण आहे. चार एप्रिलला शनिवारी उन्हाळी कांद्याचे जे बाजारभाव होते ते होते बाराशे सतरा, लाल कांद्याचे अकराशे त्रेपन्न, पांढऱ्या कांद्याचे अकराशे शहाण्णव, एक रुपयांनी घट झाली आणि आवक होती दोन लाख बेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद क्विंटल. पाच एप्रिलला एक लाख वीस हजार आठशे पस्तीस क्विंटल आवक ही आत्ताची आकडेवारी आहे आणि नंतर थोडीशी अपडेट होऊन वाढू शकते, पण ती बऱ्यापैकी घटलेली आहे. बाजारभाव आहे ते सोमवारच्या तुलनेत शनिवारी वाढलेले आहेत साधारण पंचवीस रुपयांनी सगळ्या महाराष्ट्रभर. ते झालेत उन्हाळी कांद्याला बाराशे पंचवीस रुपये, लाल कांद्याला एक हजार एकशे बासष्ट रुपये, जे साधारण दहाच रुपयांचा फरक आहे वाढीचा, आणि पांढऱ्या कांद्याला एक हजार एकशे एकोणनव्वद रुपये किंवा अकराशे नव्वद रुपये प्रति क्विंटल असे दर आहेत. पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे ती स्वाभाविकपणे विदर्भामध्ये, त्यातही हे नागपूर, अमरावती त्या परिसरातल्या बाजारभावांवर आधारित हे सगळे एकत्रित केलेले दर आहेत. तर आता आपण पुन्हा बघूया, उन्हाळी कांद्याची आवक वाढते, लाल कांद्याची आवक घटते. आता लासलगावला काय कल होता या सगळ्या याच्यामध्ये? लासलगाव बाजार हा दोन एप्रिलला सुरू झाला आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत म्हणजे एकतीस मार्चच्या आधीचा जो आठवडा होता त्या तुलनेत लासलगावचे बाजारभाव दोन एप्रिलला एकदम घसरले, जवळपास शंभर ते दीडशे रुपयांनी. ते कसे घसरले आणि परत कसे वाढतायत का ते आपण बघूया. हे मी सरासरी बाजारभाव प्रति क्विंटल सांगतोय. तर दोन एप्रिलला लासलगावचे बाजारभाव होते बाराशे पन्नास रुपये. तीन एप्रिलला त्यात शंभर रुपयांची, शंभर नाही साधारण ऐंशी रुपयांची वाढ होऊन ते झाले तेराशे पन्नास रुपये आणि चार एप्रिलला त्याच्यामध्ये पुन्हा वाढ होऊन तेराशे पन्नास रुपये झालेली आहे. कालची आकडेवारी माझ्याकडे नाही आहे, पण ती साधारण विंचूर परिसरामध्ये किंवा काही ठिकाणी ती साधारण चौदाशे रुपये सरासरी प्रति क्विंटल होती, म्हणजे साधारण ती स्थिर राहिलेली आहे.
आता पुढचं आपण बघूया, पुणे बाजार समितीमध्ये कशी आवक आणि कशा पद्धतीचं, माफ करा, कसे बाजारभाव सरासरी राहिले ते बघूया. पुण्यामध्ये जो ट्रेंड आहे तो घसरता आहे, पण लासलगावमध्ये जो ट्रेंड आहे तो घसरून परत वाढीचा होता, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जे होते त्या पद्धतीनं स्थिरावण्याचा होता. पुण्यामध्ये मात्र उलटा ट्रेंड आहे, तो आपण बघूया. पुण्यामध्ये एकतीस मार्च रोजी जे बाजारभाव होते सरासरी तेराशे, एक एप्रिल रोजी बाराशे, दोन एप्रिल रोजी बाराशे, तीन एप्रिल रोजी बाराशे आणि चार एप्रिल रोजी ते अकराशे झाले. म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीला जे तेराशे होते त्यामध्ये तब्बल शंभर शंभर अशी घट होऊन ते दोनशे रुपयांनी घटून सरासरी अकराशे रुपये हे शनिवारी बाजार किंवा आठवडा संपताना पुण्याचे राहिलेले आहेत. अहिल्यानगरचा माझ्याकडे फक्त तीन तारखेचा बाजारभाव आहे. हे अहिल्यानगर बाजार समितीचे आहेत. आधीचे पुणे गुलटेकडी बाजार समितीचे होते आणि लासलगावचे लासलगाव बाजार समितीचे होते, उपबाजार समितीचे नव्हेत. तर अहिल्यानगरचे जे बाजारभाव होते ते साधारण अकराशे रुपये इतके तीन एप्रिलला राहिलेले आहेत. सोलापूरचं आपण बघूया. सोलापूरचा एक वैशिष्ट्य असं जाणवलं किंवा काय म्हणा शेतकऱ्यांना एक थोडा त्रासदायक प्रकार आहे. लासलगावला कमीत कमी जे बाजारभाव आहे ते सातशे रुपये आहेत, पण आणि जास्तीत जास्त जे बाजारभाव आहे ते साधारण सतराशे अठराशे रुपयापर्यंत गेले होते मागच्या आठवड्यात. या आठवड्यामध्ये ते साधारण सोळाशे रुपयापर्यंत राहिले, पण सातशेच्या खाली आलेले नाहीत. सोलापूरमध्ये एक भडकपणा जाणवतो बाजारामध्ये की कमीत कमी बाजारभाव फक्त दोनशे रुपये आहे. मग तो घा खादला आहे, गोलटीला आहे, तिथं बघायला पाहिजे. पण जास्तीत जास्त बाजारभाव ते बरेचदा दोन ते तीन याची खरेदी केली जाते, एखादा ट्रॅक्टर, एखादा छोटा टेम्पो असेल आणि मग त्याला तो दोन हजार वगैरे असा बाजारभाव देतात. पण सरासरी जे बाजारभाव आहे ते सोलापूरमध्ये कमी आहे. सोलापूरमध्ये थोडंसं आणखी मी सांगू इच्छितो, इथल्या आडतदार व्यापाऱ्यांना किंवा काही लोकांना माझं बोलणं आवडणार नाही. सोलापूरमध्ये एक असा पद्धत होती की मधल्या काळामध्ये पाच हजार सहा हजार अशा प्रति क्विंटलच्या पावत्या व्हायरल व्हायच्या. हे सोलापूरमधनंही व्हायच्या आणि काही बाजारात नाही व्हायच्या. या पावत्यांवर विश्वास ठेवू नका, कारण हे फक्त एखादा क्विंटल घेतलेला असतो किंवा त्या पावत्या बनावटही असतात. ते कदाचित सोलापूरचे नसतीलही पण पण त्या नावाने त्या व्हायच्या. आणि मग दुसऱ्या दिवशी प्रचंड शेतकरी तिथं यायचे आपला माल घेऊन आणि बाजारभाव जो कमी होता तो दोनशेपेक्षा कमी आहे. शेतकऱ्यांना मी नेहमी आवाहन करेल की बाजारभाव बघताना कमीत कमी किती आहे ते बघा आणि ते वाढले का ते बघा. लासलगावमध्ये कमीत कमी जे बाजारभाव होते ते मागच्या दोन आठवड्याच्या तुलनेने वाढलेले आहेत आणि बाकीच्या ठिकाणी पण ते तशा पद्धतीचा ट्रेंड आहे. सोलापूरमध्ये मात्र अतिशय निचांकी कमीत कमी दर आहे तो म्हणजे दोनशे रुपये. ते एनिवे मला सोलापूरच्या बा यांना फक्त सावध करायचं आहे, क्रिटिसाइज करायचं नाही आहे, कोणावर टीका करायची नाही आहे.
तर सोलापूरचं आपण बघूया. सोलापूरला दोन एप्रिलला चौदाशे रुपये बाजारभाव होता, तीन एप्रिलला बाराशे, चा चार एप्रिलला तो परत शंभर रुपयांनी वाढून तेराशे गेला आणि पाच एप्रिलला परत बाराशे राहिला. तो सोलापूरला बाजारभाव जे आहे घसरते आहे, पण एक दिवस तो कमी जास्त होऊन तो चौदाशेचा बाराशे आलेला आहे. म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत दोनशे रुपयांची घसरण झाली आहे हे सोलापूरमध्ये. आता मला एक शेतकरी म्हणाले की आम्ही सांगलीचे आहोत, तुम्ही सांगलीचंही सांगा. तर सांगलीचं मी इथे मॉडेल प्राईस काय ते घेऊया. सांगलीची माझ्याकडे एक एप्रिलपासूनची आकडेवारी आहे. सांगलीला एक हा सांगलीच्या फळे आणि भाजीपाला मार्केटचे दर आहेत. सांगलीचे एक एप्रिलचे दर होते सरासरी चौदाशे, दोन एप्रिलचे बाराशे, तीन एप्रिलचे बाराशे, चार एप्रिलचे अकराशे, पाच एप्रिलचे अकराशे. तर हा घटता ट्रेंड आहे सांगलीमध्ये पण. पण सांगलीचं सोलापूरपेक्षा वेगळं काय आहे की सांगलीचे कमीत कमी जे बाजारभाव आहे ते पाचशेच्या खाली नाहीत, पाचशे, सातशे, आठशे अशा स्वरूपाचे आहे आणि जास्तीत जास्त जे आहे ते सतराशे, अठराशे त्या त्या हिशोबाने आहेत. तर तुमच्या एक असं लक्षात येईल. आता नागपूरचं सांगतो आणि मी पुढचं कमेंट करतो. नागपूरला लाल कांदा सरासरी सोळाशे रुपये आणि पांढरा कांदा तेराशे रुपये. लासलगावचे मी जे बा रेट सांगितले ते ते उन्हाळी कांद्याचे होते. पुण्याचे जे दर सांगितले ते लोकल कांद्याचे होते आणि सोलापूरचे जे दर सांगितले ते लाल कांद्याचे होते. नागपूरला लाल कांद्याचे सोळाशे आणि पांढरा कांदा सरासरी तेराशे रुपये आहेत या संपूर्ण आठवड्यामध्ये. एकूण असं लक्षात येतं आहे की लासलगाव ही एकमेव बाजार समिती अशी आहे की जिथे बाजारभाव वाढीचा ट्रेंड आहे, जिथे कमीत कमी बाजारभाव हे जास्त आहे आणि न नंतर ते टिकून राहिलेले आहे या आठवड्यामध्ये. आणि बाकीच्या बाजार समित्यांमध्ये मात्र बाजारभाव घसरलेले आहे. एकूणच आठवड्याचा मागच्या आठवड्याची तुलना या आठवड्याशी करता, मधल्या सुट्ट्या आणि या गोष्टी वगळता सरासरी जे बाजारभाव जे होते ते साधारण सगळ्या राज्यभरामध्ये दोनशे ते तीनशे रुपयांनी घसरलेले आहेत, की जे सरासरी बाजारभाव मागच्या आणि त्याच्या मागच्या आठवड्यात पंधराशे रुपयांपर्यंत होते ते आता साडेबाराशे रुपयापर्यंत आलेले आहेत. पण पुढे ते स्थिरावून ते वाढू शकतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. आता आपण मला एकाने प्रश्न विचारला होता की सोलापूरचा कांदा हैदराबादला न्यायचा का, ते बघूया आणि मग गुजरातमध्ये आणि काय परिस्थिती ते बघूया. तर पटकन हैदराबादचे हे आहे. हैदराबादमध्ये खूप मार्केट आहेत. हैदराबादचं एक बोवनपल्ली मार्केट जे आहे तिथले दर आपण समजून घेऊया. तर एकतीस मार्चला या हैदराबादच्या मार्केटमध्ये सरासरी अठराशे, एक मा एप्रिलला अठराशे, चार दोन एप्रिलला सोळाशे, तीन एप्रिलला सोळाशे, पाच चार एप्रिलला सोळाशे, पाच एप्रिलला सोळाशे, म्हणजे अठराशेपासून सोळाशेपर्यंत आले. कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त दोन हजार. आता मला सांगा की सोलापूरला जर तुमचा कांदा साधारण जास्तीत जास्त पंधराशे सोळाशेमध्ये जात असेल आणि सरासरी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे बाराशे ते चौदाशे जर दर असतील तर हा सगळा कांदा तुम्ही ट्रकमध्ये भरणार, त्याला पाच रुपये प्रति क्विंटलचा किंवा चार रुपयाचा खर्च येणार, लोडिंगचा खर्च येणार, हे सगळं घेऊन तिथं जाणार. तिथं कुठल्या मार्केटमध्ये जाणार त्यावर पण डिपेंड आहे. मी ज्या मार्केटचं सांगितलं ते सर्वाधिक प्राईज असलेलं मार्केटचं आहे, मग ते हैदराबादचं स्थानिक आहे, आणखी कुठले बाजूचे असतील. याचा विचार करता तुम्हाला महाराष्ट्रामधनं किंवा अगदी सोलापूरपासून हैदराबाद जवळ असलं तरी तिथे वाहतुकीच्या दृष्टीनं आणि एकूण याचं बाजारभाव परवडणार नाही. कदाचित एक दोन रुपये जास्त वाटतील, पण एकूण खर्च घेता ते तुम्हाला परवडण्यासारखं नाही. त्यामुळे या भानगडीत कोणी पडू नका. आपल्या बाजूच्या परिस्थितीचा विचार करा, ट्रान्सपोर्टचा खर्चाचा विचार करा, त्यातनं जो यातायात आणि जो त्रास होणार आहे येण्या जाण्याचा, तिथे लाईन लावण्याचा, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. पण सगळे शेतकरी जर एकत्र येत असतील आणि एखादा कंटेनरच घेऊन जाणार असेल व्यापाऱ्यांसारखा, तिथं कोणाशी तरी कॉन्टॅक्ट आहे, त्यांच्याकडनं बाजारभाव फोनवर किंवा असं फिक्स असेल आणि ते पैसे देत असतील तातडीनं, तर मात्र मला असं वाटतं हा निर्णय घ्यायला हरकत नाही, पण परत एकदा विचार करा. आता सगळ्यांना जी उत्सुकता असते ते गुजरात आणि दिल्लीची, ते बाजारभाव पाहू आणि आजचा भाग आपण इथे थांबूया. दिल्लीमध्ये आझादपूर जी मंडी सर्वात फेमस आहे त्यामध्ये एकतीस त्यामध्ये एक एक एप्रिलचे, एकतीसचे माझ्याकडे नाही आहेत, एक एप्रिलचे जे बाजारभाव होते ते किमान साडेसातशे, जास्तीत जास्त एकवीसशे पन्नास, आणि पुढे पण ते तसेच राहिलेत. ते जे आहेत साधारण पंधराशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल आणि पाच एप्रिलपर्यंत ते गेले पंधराशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. म्हणजे याच्यामध्ये फार असा फरक नाही आहे. आता नाशिकचा कांदा दिल्लीला जेव्हा जातो तेव्हा साधारण पाच रुपये त्याला ट्रान्सपोर्टचा खर्च येतो. दिल्लीला दिल्लीला जर सरासरी पंधराशे किंवा सोळाशे रुपये इथं भाव दिसतो आहे तर नाशिकला पाच रुपये कमी करून तो अकराशे बाराशे असायला पाहिजे, पण सध्या त्याच प्रमाणात दिसतोय. नाशिकचा कांदा साधारण बाराशे ते तेराशे रुपये सरासरी आहे, साडेबाराशे रुपये सरासरी आहे आणि दिल्लीचा साधारण त्या पद्धतीचा आहे. पण नाशिकचाच कांदा दिल्लीत जाईल असं नाही, कारण गुजरात मध्य प्रदेशमधनंही कांदा आलेला आहे. गुजरातचा कांदा किती ते बघूया. तर गुजरातमध्ये महुआ हे भावनगरमधलं जे मार्केट आहे, जसं लासलगाव आहे तसं तिथलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं समजलं जातं. कांद्याचे व्यवहार जे अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं होतात. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्याकडे लाल आणि पांढऱ्या कांद्याच्या किमती आहेत. एक एप्रिलला जे सरासरी बाजारभाव होते भावनगर महुआचे ते आहे station road, Mahuva station road बाजारातले हजार रुपये, दोन एप्रिलला नऊशे रुपये, तीन एप्रिलला एक हजार, चार एप्रिलला नऊशे ऐंशी आणि पाच एप्रिलला नऊशे पंचवीस लाल कांद्याचे दर साधारण या स्थितीमध्ये आहे. पांढऱ्या कांद्याचे दर जे आहे एक एप्रिलला हजार, दोन एप्रिलला नऊशे, तीन एप्रिलला आठशे पंच्याहत्तर, चार एप्रिलला आठशे पंचवीस आणि पाच एप्रिलला आठशे पंच्याहत्तर. थोडक्यात गुजरातमध्ये सुद्धा लाल आणि पांढऱ्या कांद्याचा घटीचा ट्रेंड आहे. महाराष्ट्रामध्ये जो आहे तो बऱ्याच बाजारात घटीचा ट्रेंड आहे. पण लासलगाव आणि काही बाजारात जो मात्र तो सांगलीच्या बाजारात स्थिर ट्रेंड आहे. लासलगावच्या बाजारामध्ये जो आहे तो वाढीचा ट्रेंड आहे, पण तो फार वाढत नाही आहे. दहा रुपये वीस रुपये असे रोजचे वाढत आहेत. आता येणाऱ्या काळात या सगळ्या याच्यावरनं सोमवारचे बाजारभाव कसे असतील, ते वाढतील का घटतील याचा अंदाज आपल्याला लावता येईल. आणि पुढच्या वेळेमध्ये काही जणांच्या मुलाखती, काहींना निर्यातीचे प्रश्न आहेत, काहींना शेतकरी संघटनांच्या भूमिका जाणून घ्यायच्या आहेत, या सगळ्या लोकांना इथं आणता आलं तर आपण त्या पद्धतीने त्यांच्या मुलाखती घेऊन जेणेकरून तुम्हाला कांद्याचे अधिकाधिक नॉलेज मिळेल. आजच्या पुरतं इतकंच. चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. या ठिकाणी जे हिरवं बटन आहे त्याला क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करू शकता.